केंद्र सरकार कांदा उत्पादकांच्या जसं हात धुवून मागे लागले की काय असं वाटतंय. केंद्र सरकारनं कांदा उत्पादकांच्या दिवाळीचा शिमगा केलाच. कांदा बाजार 2023च्या सुरुवातीला ज्या पातळीवरती सुरू झाला होता त्याच पातळीवरती 2024 मध्येही सुरू झालाय. दुष्काळामुळे घटलेलं उत्पादन, जागतिक बाजारावरील वाढलेली मागणी याचा फायदा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना झालाच नाही. आता लेट खरीपातील कांद्याची आवक नव्या वर्षाच्या पहिल्या महिन्यात सुरू होईल. अशा स्थितीत कांदा बाजाराचे भविष्य काय राहील हा प्रश्न तुम्हालाही पडला असेल. या प्रश्नाचं उत्तर जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या ॲग्रिकोलावरती शेती संबंधित जबरदस्त व्हिडिओ आम्ही बनवत आहोत. वेळोवेळी अनेक गोष्टींबद्दल तुम्हाला सावधही करत आहोत. विशेष म्हणजे हे व्हिडिओ बनवताना प्रचंड रिसर्च करावा लागतो, त्यामुळे तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून आमच्या या प्रयत्नांना नक्की दाद देऊ शकता. चला तर मूळ विषयाला सुरुवात करूयात. गेले वर्ष कांदा उत्पादकांसाठी खराब. मंडळी, सुरुवातीला आपण कांदा बाजाराचा मागील वर्षभराचा आढावा घेऊयात. गेल्या वर्षी पहिल्या आणि दुसऱ्या तिमाहीत कांदा उत्पादन खर्चालाही परवडला नाही. पहिल्या तिमाहीत तर वाहतूक खर्चही निघाला नाही. फेब्रुवारी ते एप्रिल या 3 महिन्यांमध्ये कांद्याचे भाव कोसळले. त्यामुळे सरकारनं क्विंटलला 350 रुपये अनुदानाची घोषणा केली होती. आता त्याला 9 महिने झाले, पण अजूनही अनेकांना अनुदान मिळालं नाही. हा भाग वेगळाच. सरकारने शेवट गोड होऊ दिला नाही. यंदा पाऊस कमी झाला, खरीपातील कांदा उत्पादन कमी होईल असा अंदाज लावला जात होता. उन्हाळी कांदाही वाढलेल्या तापमानामुळे खराब होत होता. त्यामुळे दिवाळीपासून जानेवारीपर्यंत कांदा चांगलाच भाव खाणार असं गणित मांडलं जात होतं. सुरुवातीला झालंही तसंच. दिवाळीपासून कांदा भाव 2000, 2500, 3000 असा मजल दर मजल मारत 4000 पर्यंत पोहोचला होता. 2023च्या 9 महिन्यांमध्ये कांदा बाजारानं साथ दिली नाही, पण शेवट तरी गोड होईल अशी स्वप्न शेतकरी रंगवत होते. मात्र सरकारने हे स्वप्न पायदळी तुडवलं. निर्यात बंदी लावून कांदा भाव पाडले. कांद्याचा सरासरी भाव 1000 ते 1500 रुपयांपर्यंत पडले आहेत. भाव 2000 ते 2500 रुपयांनी कमी झालेत. उत्पादन खर्चही निघत नाही. निर्यात बंदी लावताना सरकारनं दावा केला होता की देशातील कांदा उत्पादन कमी असून बाजारातील आवक कमी होईल, पण प्रत्यक्ष बाजारात पॅनिक सेलिंग सुरू झालं. नुकत्याच झालेल्या पावसानेही कांदा ओला झाला होता. हा कांदा बाजारात आला, आवक वाढल्यानं भाव पडू लागले. 2023च्या फेब्रुवारी आणि मार्च महिन्यात कांद्यावर जी वेळ आली होती तीच वेळ आता डिसेंबर पासून पुन्हा आली असं शेतकऱ्यांनी सांगितलंय. कारण अनेक बाजारात कांद्याचे भाव 200 ते 400 रुपयांपासून सुरू झाले आहेत. या भावात शेतकऱ्यांना उत्पादन खर्चही निघत नाही. अगदी 3 आठवड्यांपूर्वी कांदा आपल्याला चांगला आर्थिक आधार देईल असं वाटत असताना कांदा पुन्हा वाहतुकीला महाग झालाय. कांद्याची आवक चांगली राहील. 2024 ची सुरुवात कांदा उत्पादकांसाठी एखाद्या गोड स्वप्नातून उठल्यासारखी झाली आहे. निर्यात बंदीचं ओझं बाजारावर कायम आहे. आता जानेवारीत गुजरातसह इतर राज्यातील छोट्या मोठ्या भागातून आवक सुरू होईल. उत्पादन घटीमुळे जो आधार कांदा बाजाराला मिळायला हवा होता तो आधारच निर्यात बंदीनं काढून घेतलाय. म्हणजेच बाजारात कांद्याची आवक जास्त आहे तोपर्यंत बाजारावर दबाव राहणार आहे. कांद्याची आवक पुढील 2 महिने चांगली राहण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. त्यातच सरकार पुन्हा नाफेडच्या खरेदीचे गाजर दाखवत आहे. सरकार नाफेडचा वापर मागील वर्षभरापासून बाजारभाव पाडण्यासाठी जास्त करत आहे, हे आपण मागील व्हिडिओत पाहिले. तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे. लोकसभेपर्यंत कांद्याचे भाव कमी ठेवणे. आताही सरकार वेळोवेळी नाफेडचं प्यादं नाचवत आहे. सरकारला लोकसभेच्या निवडणुका होईपर्यंत कांद्याचे भाव कमी ठेवायचे हे स्पष्टच आहे. पण लाल कांद्याची बाजारातील आवक झाल्यानंतर सरकार आणखी कोणता हातखंडा वापरतं हे पाहावं लागेल, कारण पुढील काळात पाणी टंचाई आणि वाढत्या तापमानामुळे कांदा पुरवठा आक्रसेल, तेव्हा काहीही करून कांदा पुरवठा वाढवून भाव पाडण्यासाठी सरकार दबाव टाकेल. पण या सर्व खेळात शेतकऱ्यांच्या अर्थकारणाचा खेळ बिघडणार हे मात्र नक्की. बाकी कांदा विषय शेतकऱ्यांसाठी प्रचंड महत्त्वाचा आहे. तुम्ही देखील या व्हिडिओच्या खाली बिनधास्त व्यक्त व्हा. तसेच हे व्हिडिओ आम्ही खास तुमच्या आमच्यासारख्या शेतकऱ्यांसाठी बनवतो, त्यामुळे नक्की जास्तीत जास्त शेअर करा. Agricola सातत्यानं शेतीविषयी असे खास व्हिडिओ बनवत आहे. ॲग्रीकोलाचे अभ्यासपूर्ण व्हिडिओ प्रेक्षकांच्याही पसंतीस उतरत आहेत. तुम्हाला आमचा हा प्रयत्न आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून नोटिफिकेशन सुरू करा, म्हणजे तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. धन्यवाद.